chanakya niti, तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचे? मग आचार्य chanakya यांनी सांगितलेल्या या 5 गोष्टी लक्षात ठेवा. आचार्य Chanakya आंनी सांगितलेल्या या गोष्टी जीवनात आचरणात आणल्यास व्यक्ती अपेक्षित यश मिळवू शकतो. उलट प्रत्येक मार्ग त्याच्यासाठी सोपा होऊ शकतो. यश मिळवण्यासाठी Chanakya नीतीमध्ये नेमके काय सल्ले दिले आहेत जाणून घेऊया. यश मिळवण्यासाठी या 5 गोष्टी ठेवा लक्षात. आचार्य chanakya यांनी त्यांच्या नीतिशास्त्र चाणक्य नीतीमध्ये म्हटले आहे की एखाद्या व्यक्तीचे ध्येय जितके मोठे असेल तितकी आव्हानेही मोठी असतील. तरीही जर एखाद्या व्यक्तीने काही गोष्टींचे पालन केले तर ती व्यक्ती मोठ्या आव्हानांवरही मात करू शकते आणि आपले ध्येय साध्य करू शकते. chanakya niti, आयुष्यात यशस्वी व्हायचे आहे? मग आचार्य chanakya यांनी सांगितलेल्या या 4 गोष्टी ठेवा लक्षात. 1. इतरांच्या चुकांमधून धडा घ्या. आचार्य chanakya यांनी म्हटले आहे की स्वतःच्या चुकांमधून शिकण्यासाठी खूप वेळ लागतो, पण इतरांच्या चुकांमधून शिकणे आणि त्या चुका स्वतःहून करणे चांगले असते. असे केल्याने अपयशाची शक्यता कमी होते आणि यश लवकर मिळते. 2. प्रयत्न. यश मिळवण्याचा पहिला नियम म्हणजे हार मानू नका. आपण आपले ध्येय साध्य करेपर्यंत मागे हटू नका किंवा आपले प्रयत्न कमी होऊ देऊ नका. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. 3. अपयशाला घाबरू नका. अपयशानंतर घाबरू नका किंवा मागे हटू नका. आपल्या चुकांसाठी पश्चात्ताप करू नका. त्यापेक्षा पराभवानंतर पुढच्या टप्प्यासाठी स्वतःला तयार करा आणि पुढे जा. 4. अशा ठिकाणी राहू नका जिथे तुमचा आदर केला जात नाही. अशा ठिकाणी राहू नका किंवा त्या ठिकाणी थांबू नका जिथे तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखले जाते. तुमच्या स्वाभिमान आणि प्रगतीशी तडजोड करू नका. 5. नशिबावर विसंबून राहू नका. जे नशिबावर अवलंबून असतात त्यांना पाहिजे त्या गोष्टी साध्य करता येत नाही. त्यामुळे नशिबावर कधीही अवलंबून राहू नका, तर तुमच्या समर्पण, मेहनत आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर पुढे जा. अशी व्यक्ती अगदी कठीण परिस्थितीवरही मात करते आणि आपले ध्येय साध्य करते.